श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला.
2025मध्ये गुरुवारी म्हणजेच 4 डिसेंबरला आहे श्री दत्त जयंती.
त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता.
असे मानले जाते की या दिवशी जो भक्त खऱ्या मनाने व्रत करेल त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण आपल्यावर दत्त गुरूंची भरभरून कृपाही होणार आहे. या वर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:37 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबरला पहाटे 4:43 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही 4 डिसेंबरला साजरी केली जाईल. मार्गशीर्ष पौर्णिमा ही चंद्राच्या पूर्णतेचे प्रतीक आहे. या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये विशेष ऊर्जा असते, जी शरीर आणि मनाला शांती देते. पौराणिक कथेनुसार या दिवशी पवित्र नदी आणि तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान केल्याने पुण्य मिळते. यालाच आनंद पौर्णिमा असेही म्हटले जाते. श्रीमद भगवद्गीतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात केलेल्या उपासनेचे आणि दानाचे फळ अनेक पटीने वाढते. या दिवशी दान, तप आणि उपासना करणाऱ्यांना संपूर्ण वर्षातील सर्व पुण्यकर्माचे फळ मिळते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुख समृद्धी येते. पौर्णिमेला दान केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होतात. पौराणिक श्रद्धेनुसार या दिवशी दिले जाणारे दान शाश्वत फळ देते. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो. यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा वाढते. या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी चंद्रदेव आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्याने दुःख आणि दारिद्र्य दूर होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक फळ. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार. ते त्या कोणत्या झाडाचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, कोणत्या वेळेत घेऊन यायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि अत्रेय या दोन शब्दांपासून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्म आहोत, आपण मुक्त आहोत, आपण आत्माच आहोत अशी ज्याला अनुभूती आहे तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार असे बोध होता. दत्त जयंतीला 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा दत्त जयंतीच्या दिवशी आहे, म्हणून या दिवसात महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण वाढलं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. 11 वेळा ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा. आपले दोन्ही हात जे आहेत ते आपल्या चेहऱ्यावर लावायचे तरी आपल्याला दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तिला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पाटावर स्थापित करायचे. त्यांना पांढऱ्या चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. आता जर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला म्हणजे बाळ गोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात, त्यांना तुम्ही पाटावर स्थापित करू शकता. कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकत्रित स्वरूप आहे. जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी व्रत करा. तसेच भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पानं तसेच पंचामृत अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आरतीही करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्ताने साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवू घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केले असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्याने खूप पुण्य पदरी पडते. या झाडाची 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने पुण्य फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, तसेच थोडी हळद टाकायची आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. आता 10 दिवा तुम्ही कणकेपासून तयार करू शकतात किंवा अगदी मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. 2 वातीची एक वात करून आपल्याला या दिव्यामध्ये वातही टाकायची, तसेच आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. असा हा दिवा आणि जल घेऊन जायचं आहे आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, पण तो दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे. तसेच आपण जे जल घेऊन गेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली बऱ्याच प्रमाणामध्ये मुंग्या असतात, म्हणून आवर्जून आपल्याला साखर सुद्धा तिथे अर्पण करून घ्यायची आहे.
जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची. त्या आपल्याला औदुंबराच्या झाडाचं एक फळ तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. जेव्हा हे फळ आपण तोडणार तर कोणत्या इच्छा करता आपण हे फळ तोडत आहे ते तिथे बोलायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचे. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता हे फळ आपल्या घरी आणल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. एक तामण घ्या, त्या तामणावर आपल्याला या फळाला ठेवायचं. तर या फळाला आपल्याला जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा एक नवीन तामण घ्यायचं. त्या तामणामध्ये आपल्याला या फळाला ठेवायचं आहे. या फळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. तसेच या फळाला आपल्याला एक नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचं. तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य किंवा अगदी साखरेचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं हळद घ्यायची. हळदीमध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता औदुंबराच्या झाडाच्या काडीने या औदुंबराच्या फळावर आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. तसेच त्या स्वास्तिकच्या खाली आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, की तरी तुमची कोणी ती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला मनोभावे लिहायची आहे. आता या फळाला आपल्याला लाल कलाव्याचा जो धागा असतो त्याने गुंडाळून घ्यायचा आहे. म्हणजेच जेव्हा आपण गुंडाळणार तर निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा व्यक्त करत या फळाला संपूर्णपणे आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय, तर फक्त हे फळ दिसणार नाही, फक्त लाल कलरचा जो कलाव्याचा धागा आहे तो आपल्याला दिसणार आहे. आता या फळाला म्हणजे ही जे आपण धागा जोडलेलं फळ आहे त्याला आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आणि आपल्या उजव्या हाताची मूठ ही बंद करून घ्यायची आहे. आता आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. तसेच 108 वेळा आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचे. आपल्या मनातली पुन्हा एकदा इच्छा बोलायची आणि हे फळ जे आहे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या दत्तगुरूंच्या चरणावर अर्पण करायचे. संपूर्ण दिवसभर हे फळ तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी 4 वाजल्यानंतर आपल्याला हे फळ तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये. आता मंदिर नसेल तर स्वामी महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे आपल्याला घेऊन जायचं. तिथे गेल्यावर या फळाला जे आपण धागा गुंडाळला तो काढून टाकायचा आणि हे फळ आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. तसेच जो कलाव्याचा धागा आहे तो मंदिराच्या बाहेर जे पण औदुंबराचं झाड असेल किंवा वडाचं झाड असेल तर त्या झाडाला आपल्या मनातली इच्छा व्यक्त करत करत आपल्याला गुंडाळायचं. जो पण भक्त दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय करेल त्याची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.